आपण जाणून घेऊ की सव्वीस जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून का साजरा करतो, त्याचं काय इतिहासामध्ये महत्त्व आहे. तर ते जाणून घेण्यापूर्वी आपण काही फॅक्ट्स बघू, हिस्टॉरिकल फॅक्ट्स बघू. आपल्या संविधानाचं काम पूर्ण झालं सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला, पण आपण तो दिवस त्याला इम्प्लिमेंट करण्यासाठी निवडण्याच्या ऐवजी आपण निवडला तो दिवस कोणता होता? सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. का सव्वीस नोव्हेंबर नाही निवडला प्रजासत्ताक दिन म्हणून आपण? तर आपण बघूया इतिहासामध्ये. एकोणीसशे तीसला लाहोर येथे इंडियन नॅशनल काँग्रेसचं अधिवेशन भरलं आणि त्याचे अध्यक्ष होते पंडित जवाहरलाल नेहरू आणि त्या अधिवेशनामध्ये पास झालं पूर्ण स्वराजचं रिझोल्युशन आणि त्यानुसार ठरलं की आपली डिमांड काय असेल की आम्हाला कंप्लीट इंडिपेंडन्स पाहिजे, आम्हाला स्वायत्त राज्य नको ब्रिटिशांच्या अंतर्गत. तर त्याला मान्यता, ते रिझोल्युशन पास झाल्यानंतर मग ठरलं की सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकतीसपासून आपण आता स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करायचा सव्वीस जानेवारी. तर आपण दरवर्षी सव्वीस जानेवारी हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करायचो. मग आता इतका महत्त्वपूर्ण दिवस आहे, मग त्याला कसं आपण टाळायचं म्हणून आप आपण आपल्या नेत्यांनी ठरवलं की आपल्याला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला ब्रिटिशांकडून स्वातंत्र्य मिळालं आणि सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला आपलं संविधानाचं पूर्ण काम पूर्ण झालं. आता इतक्या इतिहासामधल्या इतक्या महत्त्वाच्या दिवसा दिवसाचं काहीतरी आपण स्मरणार्थ काहीतरी केलं पाहिजे म्हणून आपल्या नेत्यांनी आणि कॉन्स्टिट्युएंट असेंब्ली मेंबर्सनी ठरवलं की आपण ते त्यावेळेस इम्प्लिमेंट नाही करायचं, तर ते सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला इम्प्लिमेंट करायचं आणि तो दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करायचा, रिपब्लिक डे म्हणून साजरा करायचा. तर अशा पद्धतीने आपण तेव्हापासून हा दिवस म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकतीसपासून एक एकोणीसशे सत्तेचाळीसपर्यंत तो दिवस आपण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करायचो. त्याच्यानंतर आपण सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला त्याच्या स्म त्या स्वातंत्र्य चळवळीतल्या त्या दिवसाच्या स्मरणार्थ आपण तो कॉन्स्टिट्यूशनला इम्प्लिमेंट केलं, इम्प्लिमेंट करायचं ठरवलं आणि तो त्या त्यानंतर आपण रिपब्लिक डे म्हणून तो दिवस साजरा करतो सव्वीस जानेवारी. तर असं आहे याचं हिस्टॉरिकल महत्त्व.